नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. स्वतः पक्षाचे अध्यक्ष शरद पवार मैदानात उतरले असून महाराष्ट्र पिंजून काढत भारतीय जनता पक्ष तसेच महायुती विरोधात डावपेच आखत आहेत. अशातच आता शरद पवार यांनी भाजपचे नेते ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना शह देण्यासाठी तगडा उमेदवार शोधला आहे. भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. खोडपे हे गिरीश महाजन यांच्या विरोधात जाम जामनेर विधानसभा लढवणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान याबाबत माहिती समोर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात शरद पवारांकडून मातब्बर चेहरा रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. भाजपचे जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार यांच्या गटात प्रवेश करून दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्या विरोधात जामनेर विधानसभा लढवणार असल्याचे सांगण्यात येत आहे. एवढंच नाही तर सध्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. ही यात्रा एकवीस तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे. या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान खोडपे हे हे तुतारी हातात घेऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. स्वतः शरद पवार या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काळात जळगावमध्ये तुतारी विरुद्ध कमळ असा हाय व्होल्टेज सामना होण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान दिलीप खोडपे हे जळगावमधील भारतीय जनता पक्षाचे बडे नेते मानले जातात. ते जळगाव जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष खोडपे यांची जळगाव जिल्ह्यात मराठा नेता म्हणून ओळख आहे. एकट्या जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल एक लाख चाळीस हजार मते आहेत. त्यामुळे शरद पवार यांनी गिरीश महाजनांविरोधात मराठा कार्ड खेळण्याची रणनीती आखल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.